सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील वाघोशी या गावचा युवक केदारनाथला पोहोचला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील वाघोशी या छोट्याशा गावातील तरुण दिलीप आप्पा वायगुडे यांनी 1950 किलोमीटर सायकलने प्रवास करत ते केदारनाथला पोहोचलेत. दिलीप यांनी वाघोशी ते केदारनाथ 1950 किलोमीटर हा प्रवास आहे तो 10 मे रोजी सुरू केला होता आणि तो 5 जून रोजी त्यांनी केदारनाथमध्ये हे पोहोचले. या प्रवासाला 27 दिवस लागले असून हा प्रवास त्यांनी Maharashtra, मध्यप्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या 5 राज्यांमधून केला. ऊन, वारा, पाऊस यामध्येही त्यांनी आपला प्रवास सायकलनेच केला. समाजाला त्यांनी सायकलने प्रवास करण्याचा संदेश दिला आहे. तसेच प्रवासावेळीही त्यांना झाडाचं महत्त्व त्यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी झाडे लावा, झाडे जगवा असा मोलाचा संदेश देखील त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha, Satara.
नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. मी दिलीप आप्पा धायगुडे, Maharashtra राज्यातील सातारा जिल्ह्यातील पारगाव खंडा तालुक्यातील एक छोटंसं खेडेगाव वाघोशी. खूप दिवसांपासून स्वप्न होतं की आयुष्यात एकदा तरी केदारनाथला जायचं, मग ट्रेननं जायचं किंवा गाडीनं जायचं, पण एकदा तरी केदारनाथला जायचं. पण मग नंतर विचार केला की असं काय तर करायचं जेणेकरून आपल्या आईवडिलांचं, गावचं आणि तालुक्याचं नाव रोशन होईल. मग सायकलवर जाण्याचा निर्णय घेतला. दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजता केदारनाथच्या दिशेने सायकलवरती प्रवासाला सुरुवात केली. तब्बल 27 दिवसांनंतर ऊन, वारा, पाऊस, मोठमोठे घाट या सर्व संकटांचा सामना करत तब्बल 2000 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून दिनांक 5 मे रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता मी केदारनाथ दरबारामध्ये पोहोचलो. या माझ्या प्रवासामध्ये अनेक लोकांनी मदत केली, खास करून आमच्या गावातील इंडियन ग्रुप ऑफ वाघोशी या टीमचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. हर हर महादेव.